सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण पुढचा कविता घेऊया. कवितेचं नाव आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. काय नाव आहे कवितेचं? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. कोणाला प्रश्न विचारायचे आहेत बघा, लक्ष द्या. आधी पाहूया कवी कोण आहेत. कवी नाही, कवी कवयित्री आहेत. कवी नाही, कवयित्री. कवयित्री आहे कोण? सुकन्या. काय नाव आहे त्यांचं? सुकन्या आगाशे या कवयित्री आहेत. त्यांनी ही कविता लिहिलेली आहे. आपण जाऊया आपल्या कवितेकडे. तो मुलगा आपल्या आईला प्रश्न विचारतोय. <laughs> बघा काय विचारतोय प्रश्न तो. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. आपल्याला नेहमी प्रश्न विचारता आले पाहिजेत आपल्याला. कारण काय होतं की अनेक जे प्रश्न आहेत किंवा अनेक गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही विचारल्याशिवाय तुम्हाला सांग नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत. असंच का होतं, तसंच का होतं, हे तुम्हाला प्रश्न विचारता आले पाहिजेत. आणि लक्षात ठेवा, शिकणं कधीच संपत नाही माणसाचं. माणूस कितीही म्हातारा होऊ द्या, कितीही वय होऊ द्या, माणूस हा नेहमी शिकतच राहतो. आणि आपल्याकडून चुका होतात, होऊ द्या ना, होऊ द्यात लाख चुका, चुका होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. पहिला प्रश्न विचारला आहे, कुत्र्याची शेपूट वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटची बॅट लाकडी का, सापाची चाल वाकडी का? हे तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत. आपल्याला माहिती आहे कुत्र्याचं शेपूट वाकड असतं, ते तुम्ही कितीही सरळ करण्याचा प्रयत्न करा, सरळ होत नाही. पेंग्विनची मान तोकडी असते, तुम्ही पाहिलं असेल ऍटलीस्ट चित्रामध्ये तरी. अं, तुम्ही जर पेंग्विन राणीच्या बागेत गेला तुम्हाला पेंग्विन पाहायला मिळेल. क्रिकेटची बॅट लाकडाची असते, लोखंडाच्या बॅटीने आपण खेळत नाही. सापाची चाल वेडी वाकडीच का असते, असे प्रश्न पडलेले आहेत या मुलाला. दुसरा प्रश्न विचारला त्याने, पुढे प्रश्न विचारले, वटवाघ रात्री फिरतात का, मासे पाण्यात तरतात का, पतंग दिव्यावर मरतात का, काजवे चमचम करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. पुढे प्रश्न विचारला आहे, खोकल्याची उबळ येते का, सर्दीत नाक गळते का? हा नेहमीचा प्रश्न आपल्याला. सर्दी झाली की नाक गळतं, नाकातून पाणी वाहतं. मेंदूला वास कळतो का, आठवणीने उचकी लागते का? बघा, तुम्हाला बराच वेळा ऐकायला असेल, आला असेल शब्द की आपल्याला जर उचकी लागली तर आपल्या आजूबाजूला कोणी असतं ते म्हणतात तुझी कोणतरी आठवण काढली, तुझी कोणतरी आठवण काढली असं म्हणतात. खरंच आठवणीने उचकी लागते का? हम्म, हे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. याची उत्तर तुम्हाला शोधायचे आहे. <laughs> रंगीत तारे असतात का? काय विचारलंय? तारे रंगीत असतात का, दिवसा तारे दिसतात का? रंगीत तारे असतात का, दिवसा तारे दिसतात का?
जीवसृष्टी आणखी कुठे असेल का? आपल्याला माहित आहे की आपला ज्या पृथ्वी ग्रह आहे, या पृथ्वी ग्रहावरच फक्त जीवसृष्टी आहे. बाकी ग्रहावर जीवसृष्टी आहे की नाही हे अजून शास्त्रज्ञ शोधत आहे, पण शक्यता कमी आहे. म्हणजे जीवसृष्टी आणखी कुठे असेल का? हम्म ग्रह तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे किती ग्रह आहेत? आठ ग्रह आहेत. किती ग्रह आहेत? आठ. कोणकोणते सांगा बरं? आठ ग्रह कोणकोणते तुम्हाला सर्वांना माहित असतील. हम्म आपण मराठीत घेऊया आज, मराठीतून आणि इंग्लिशमधून. तर पहिलं सगळ्यात आहे मर्क्युरी, ज्याला आपण म्हणतो बुध. त्याच्यानंतर आहे व्हीनस, त्याला म्हणतो शुक्र. नंतर आहे आपली पृथ्वी अर्थ. त्यानंतर चौथं आहे मार्स म्हणजे मंगळ. नंतर आहे ज्युपिटर म्हणजे गुरु, सॅटर्न म्हणजे शनी, युरेनस म्हणजे युरेनस आणि नेपच्यून म्हणजे नेपच्यून. हे आपले आठ ग्रह आहेत आणि यापैकी फक्त आणि फक्त पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्यांनी विचारला आहे, माणसासारखा माणूस होईल का? माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असे त्याचे प्रश्न ज्या मुलाला पडलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडलेले पडायलाच हवेत असे प्रश्न. खूप सोपा आहे बघा, अं, हे पण तुम्ही सोपं आहे, खूप चांगल्या पद्धतीने याचा अर्थ, अं, प्रश्न तुम्ही लिहू शकता. खूप सोपे आहेत, फार सोपे प्रश्न होते. आता वटवाघळाची थोडीशी माहिती दिलेली आहे, ती पाहूया आपण. वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे, त्याला नॉक्टर्नल ॲनिमल म्हणतात. नॉक्टर्नल म्हणजे निशाचर. जेव्हा हे नॉक निशाचर किंवा नॉक्टर्नलचा अर्थ काय होतो, हे प्राणी रात्री बाहेर पडतात, दिवसभर आराम करतात. त्याचे शरीर मऊ केसांनी आच्छादलेले असते. त्याचा रंग कसा असतो? पांढरा असतो, लाल असतो, तपकिरी असतो, करडा किंवा काळा असतो. वटवाघाचे पंख मोठे असतात. पाठीच्या व पोटाच्या कातडीचा विस्तार होऊन त्याचे काय तयार होतात? पंख तयार झालेले असतात. वटवाघळ संधी प्रकाश. संधी प्रकाश म्हणजे असा प्रकाश ज्यावेळेस सूर्य उगवतो किंवा मावळतो. लक्षात ठेवा, संधी प्रकाशचा अर्थ काय होतो? सूर्य उगवण्याच्या आधीचा प्रकाश, सूर्य मावळल्यानंतरचा प्रकाश. कारण सूर्य जरी मावळला तरी सूर्याचा प्रकाश पटकन जात नाहीत. आपल्याला सूर्य मावळल्यानंतर सुद्धा सूर्याचा प्रकाश असतो. कळलं? त्याला संधी प्रकाश म्हणतात. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी ते क्रियाशील असतात, दिवसा ते झोपतात. कसे झोपतात ते तुम्हाला सर्वांना माहित आहे. खाली डोके वर पाय, <laughs> ऊपर अं, खाली डोके वर पाय, हम्म, पैर ऊपर सिर नीचे. आणि कुठे लटकतात ते? सहसा फांद्यांना लटकलेले असतात, फांद्यांना टांगून ते झोपलेले असतात. फांद्यांना चिकटून राहण्यासाठी त्यांच्या मागच्या पायांची रचना वेगळी असते. त्यांच्या पायांची बोटे आतल्या बाजूला वाकलेली असतात. नखे इतकी वाकडी असतात की झोपेतही ते झाडावरून खाली पडत नाही. वटवाघळे कीटक भक्षक कीटक भक्षक असतात, ते किडे खातात. शेतातील पिकांवरील कीड खाऊन त्यांचे जे नुकसान होते ते टाळतात. म्हणजे वटवाघूळ एका प्रकारे आपल्याला मध्येच मदतच करत असतात. क्रियापद समजून घ्यायचे तुम्हाला. मुले मुले क्रीडांगणावर खेळतात, संघ जिंकला, हे सगळे क्रियापद आहेत, त्याला वर्ब्स म्हणतो आपण. तो आपण पाठ नंतर घेणारच आहोत.